नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. गोकुळच्या दुग्धजन्य पदार्थांच्या विक्रीत साडेचार कोटी रुपयांचा तोटा, पूर्वीच्या सत्याऐंशी कोटी रुपयांच्या ठेवी मोडल्या. दूध बिल फरक तीन कोटी सत्तर लाख रुपयांनी कमी का केला? संचालिका शौमिका mahadik यांचा गोकुळच्या सत्ताधाऱ्यांना सवाल. मराठा आरक्षण आंदोलनाचा विरोधी पक्षाकडून राजकारणासाठी वापर, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांचा आरोप. दिवसभर पावसाची विश्रांती, पंचगंगेची पाणी पातळी पस्तीस फूट तीन इंचावर. राधानगरी धरणाचा एक दरवाजा खुला, जिल्ह्यातील सेहेचाळीस बंधारे पाण्याखाली. दोन सप्टेंबर नंतर पुन्हा पावसाचा जोर वाढणार. केशवराव भोसले नाट्यगृहाच्या आगीची सखोल चौकशी करून फौजदारी गुन्हा नोंद करावा, केशवराव भोसले नाट्यगृह पुनर्बांधणी समितीची मागणी. आणि आरोग्यदायी रानभाज्या या वृत्तमालिकेत आज माहिती घेऊयात आघाडा भाजीविषयी.